चला करू घरचा अभ्यास. तर आज आपला घरच्या अभ्यासाचा 11वा दिवस आहे. आज आपण काय करणार आहोत, काय काय शिकणार आहोत? थ, ष, ध, च ह्या अक्षरांची ओळख करून घेणार आहोत. चिकू येऊन तुमचे सगळ्या मुळाक्षरांचं वाचन घेणार आहे. पपेट्स तुम्हाला शब्द तयार करून वाचायला शिकवणार आहेत आणि पाटी पेन्सिलवर आपण छान हे अक्षरं लिहायचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, चला घरच्या अभ्यासासाठी तयार आहेत का? पाटी पेन्सिल घ्यायची, वही घ्यायची नाही. ओके. चिकू, व कुठे रे? फ कुठे? भ, ब कुठे रे? प कुठे? बरं, श षटकोनाचं कुठे? श षटकोनाचं कुठे रे? श षटकोनाचं नाही नाही, तर श शहामृगाचं आहे. हां बरोबर आहे. य कुठे रे? ल, र कुठे रे चिकू? म कुठे? छान. चिकू, क कुठे रे? झ, च, घ, ज, ख, ग, घ कुठे? घ घ. ख कुठे? ग कुठे रे? घ कुठे? च कुठे? छ कुठे? क कुठे? झ, ज, ग. हे काय रे? वाङ्मय मधला ड आहे. माहिती का तुला? ह्याच्या पूर्ण शब्दामध्ये एकच शब्द आहे, वाङ्मय. वाङ्मय मधला ग आहे ना, हा ग आहे, हा ग आहे, हा काय आहे? ग. वाङ्मय, वाङ्मय मधला हा ग आहे. काय हा? वाङ्मय मधला हा ग आहे. पण हा दिसतो कसा? ड सारखा दिसतो, पण आवाज कसा येतो याचा? ग. वाङ्मय, वाङ्मय, वांग न जे आहे ना, हा हाय. याचा आवाज वेगळा दिसतो वेगळा. कसं करावं आता? ह्याचं पण तसंच आहे बघ. हा दिसतो वेगळा आणि ह्याचा आवाज सुद्धा वेगळा आहे. गु गु ग. नाव कसं याचं? उ गु उ. चिकू, आता श दाखव बर कुठे? क्ष कुठे? ज्ञ, ह कुठे रे? ळ कुठे? स कुठे रे चिकू? स स. हा, ळ कुठे रे? श षटकोनाचं कुठे? ह हरणाचं, क्ष क्षत्रियाचं कुठे? स सस्याचं, ज्ञ ज्ञानेश्वराचं कुठे? आणि क्ष क्षत्रियाचं कुठे?
झालं, चिकूचं वाचून झालं. तर मुलांनो, हे आज आपल्याला चार अक्षरं शिकायचे आहेत. हे चार अक्षर आपल्याला पाटीवर लिहायचे आहेत. तुम्हाला पाटीवर लिहायचे आहेत, मी पुस्तकात लिहिणार आहे. माझं बघून तुम्ही पाटीवर लिहायचं, मी पुस्तकात लिहिणार, मी पुस्तकात लिहिणार, तुम्ही पाटीवर लिहायचं. आता ह्या अक्षरांचे नावं मी तुम्हाला सांगते हं. याचं नाव आहे थ. थ थवा, थ थवा, थ थवा, थ थवा. ष षटकोन, ष षटकोन, ष षटकोन. ध धनुष्य, ध धनुष्य, ध धर, ध धर, ध धर, ध धर. च चिमटा, च चिमटा, च चिमटा, च चिमटा. अशी या अक्षरांची नाव आहेत. चला आपण लिहूयात. थ. बघा मी किती हळू लिहिले, तुम्हाला पाटीवर लिहायचं ना म्हणून मी हळू लिहिले. थ, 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 थ. पुढचं आपलं अक्षर आहे श. श, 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 श.
ष, ष, ध, धबधबा, ध, धरण, ध, धक्का, ध, धपाटा, ध, धसका, ध, धोंडा, ध, धनुष्य, ध, धीट, ध, धार, ध, धमकी, ध, धरा, ध, धाक, ध, ध. शेवटचं अक्षर आहे आपलं च. च चमचा च. च, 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 च. अरे चुकलं की थोडंसं पुढं गेली रेष. च, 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 च. चला आता पुढचे शब्द लिहूयात आपण, वाचूयात. थ र, थ र, च ल, च ल, ध न, ध न, च र, च र, च ढ, च ढ, ध र, ध र, ध र न, ध र न, च म क, च म क, च ट ई, च ट ई, अंथर, अंथर, च र क, च र क, औ ष ध, औ ष ध, थ र थ र, थ र थ र, च क म क, च क म क, च ट प ट, च ट प ट, च र च र, च र च र. ओके. आता हे तुम्हाला हे नाव आहेत ना, पपेट शिकवणार आहेत वाचायला. कसं शब्द वाचायला कोण शिकवणार आहे? पपेट्स आहेत माझ्याकडे छान छान, ते तुम्हाला शिकवणार आहेत.
तर मुलांनो, मी इथं जे शब्द तुम्हाला वाचून दाखवणार आहे, पपेट्स इथं पाटीवर लिहिणार आहे, ते तुम्हाला तुमच्या पाटीवर लिहायचे. माझं बघून हळूहळू लिहायचं, नाही आलं तर चालेल, पण हे तुम्हाला तुमच्या पाटीवर लिहायचे आहेत. थ र, थ र, थ र. चला आपण लिहू. थ र, थ र, थ र, थ र. हे अक्षर आहे भ. तुझं नाव काय रे? भ. तुझं नाव काय आहे? र. तुझं नाव भ, तुझं नाव र. मग आता तुमच्या दोघांचं मिळून नाव काय झालं? भ र. काय नाव झालं तुमचं? भ र, भ र, भ र. चला लिहू आपण. भ र, भ र, भ र, भ र. हे आहे क्ष, क्ष क्षत्रियाचं आणि हे न बाणाचं. क्ष न, क्ष न, क्ष न, क्ष न, क्ष न, क्ष न. चला आपण लिहूयात. क्ष न, क्ष न. अरे लांब गेलं की हे. क्ष न, क्ष न. पुढचा आपला शब्द आहे य ज्ञ, य ज्ञ, य ज्ञ, य ज्ञ, य ज्ञ. चला लिहूयात आपण. हे आहे अक्षर य आणि हे आहे ज्ञ. य ज्ञ, य ज्ञ, य ज्ञ. पुढचा आपला शब्द आहे त ज्ञ. हे आहे त आणि हे आहे ज्ञ. तज्ञ, तज्ञ. चला लिहूयात आपण. हे आहे त आणि हे आहे ज्ञ. त ज्ञ, त ज्ञ, त ज्ञ. हे आहे प आणि हे आहे क्ष. पक्ष, पक्ष, पक्ष. प आणि हे आहे क्ष. पक्ष, पक्ष. हे आहे क आणि हे आहे क्ष. क क्ष, क क्ष, क क्ष, क क्ष. लिहूयात आपण. चला, हे आहे क. तुझं नाव काय रे? क्ष.
क क्ष, क क्ष, क क्ष. हे आहे. तुझं नाव काय रे? द. तुझं नाव काय? क्ष. दक्ष. द. तुझं नाव काय? क्ष. द क्ष, द क्ष, द क्ष. तुझं नाव काय आहे? ल. तुझं नाव काय? क्ष. मग दोघांचं मिळून नाव काय झालं? ल क्ष, ल क्ष, ल क्ष. लिहूयात आपण. ल आणि तुझं नाव क्ष, ल क्ष. पुढचा आपला शब्द आहे भ र त. तुझं नाव काय? भ. तुझं नाव काय? र. आणि तुझं नाव काय आहे? त. भ र त, भ र त, भ र त. चला लिहूयात आपण. भ र आणि हे त. भ र त, भ र त. हे तुझं नाव काय? औ. तुझं नाव क्ष. तुझं नाव काय? न. औ क्ष न, औ क्ष न, औ क्ष न. चला लिहूयात आपण. औ क्ष आणि तुझं नाव काय? न. औ क्ष न, औ क्ष न. पुढचं आपलं नाव आहे भ. याचं नाव आहे क्ष आणि याचं नाव आहे क. भ क्ष क, भ क्ष क, भ क्ष क. चला लिहूयात आपण. तुझं नाव काय आहे? भ. तुझं नाव काय आहे? क्ष. तुझं नाव काय आहे? क. भ क्ष क, भ क्ष क. तुझं नाव काय रे? र. तुझं नाव काय? क्ष. तुझं नाव काय? न. र क्ष आणि तुझं नाव न. र क्ष न. र. अरे काय झालं रे तुला? का रुसायला? र क्ष न, र क्ष न, र क्ष न, र क्ष न. तुझं नाव काय आहे? स. तुझं नाव काय आहे? क्ष. तुझं नाव म. स क्ष म, स क्ष म, सक्षम. तिघाचं मिळून नाव काय झालं मग? सक्षम, स क्ष म, स क्ष म. चला लिहू आपण. स क्ष म, स क्ष म, स क्ष म, स क्ष म.
ध धुण्याचं, ध धुनेवाले दादा आहेत हे. कोण आहेत? ध धुनेवाले दादा. ध धा. धी. धी. दु. दू. धे. ध्या. धै. धो. धॉ. धौ. धम. धा. हे आहेत आपले थवेवाले दादा. थ थव्याचा, थवा उडतो ना असा, थ थव्याचा, थ थ थ थ थवेवाले दादा आहेत हे. हं? थ. था. थी. थी. थू. थू. थे. थ्या. थै. थो. थॉ. थौ. थम. था. श. sha. शी. शी. शु. शू. शे. sha. शै. शो. शॉ.
शौ, शम, शा. हे आहे च. काय आहे? च. च चोंचीच, च चोचीच, च चोंचीच, च चा, ची, ची, चू, चू, चे, च्या, चै, चो, च, चौ, चम, चा.